ज्ञानदीप लावू जगी.
छोटीशी मागणी आपण सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या वतीनं देवाला मागूया. ही माझी प्रार्थना आहे. फार छोटी आहे. लॉकडाऊनमध्ये आम्ही नुकतीच कीर्तन करायला लागलो होतो, तेव्हा सहज सुचलं, स्फुरलं आणि ते व्हायरलही झालं होतं. मागच्या 2-4 वर्षात मी कधी म्हणलो नाही. मगाशी सुरेशदादाने आग्रह केला, महाराज आमच्या गावासाठी तेवढी सप्त्यासाठी प्रार्थना तुम्ही म्हणायच्या. फार गोड आहे ही प्रार्थना, अत्यंत सुंदर आहे, सोपे आहे, साधे आहे. शक्य असेल तर मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा आणि तुमच्या लेकराला दररोज म्हणायला लावा. फार गोड आहे. 50 वर्ष करायचं आहे ना, अवघी 2 मिनटं घेऊ का म्हणू good night, sweet dream, take care. अरे अजून भरपूर व्हायचं आहे, आता कविता व्हायची, ही छोटी प्रार्थना, पुन्हा आम्ही फोटो काढणार, हे चव्हाण दादा माझ्याशी फोटो काढणार आहेत, बहिणी मला फोटो काढणार आहेत, पुन्हा 1500चा विषय वगैरे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे देवा. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. दिवसभर काम दे, पोटा पुरता दाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे. कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे देवा. कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे. ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिधान दे, ध्रुवा परिस्थान दे, ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिधान दे. श्रावणाच्या सेवे परी थोडस इमान दे, श्रावणाच्या सेवे परी थोडस इमान दे. ज्ञानोबाची करुणा दे, तुकोबाची विना दे, ज्ञानोबाची करुणा दे, तुकोबाची विना दे, वाट दाखविण्या गुरु जन्मोजन्मी राहू दे. देवा प्रार्थना आहे, 36 वर्ष झालं आमचं, आता इथून पुढं मागणीचा दिवस आहे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. देवा मला
तरी अशी संध्याकाळ दे,
देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे.
तरी अशी संध्याकाळ दे.
आ देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
हो नाही उच्चारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राघवय मंगला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
देव तुकाराम हो तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.